अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची, फक्त 3 अध्याय आणि 11 माळी म्हणजे महाराजांची सेवा झाली का, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे की महाराजांची सेवा कशी करायची, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जपाचा अनुभव म्हणजे काय आहे, श्री स्वामी समर्थ जपाचा अर्थ म्हणजे काय आहे आणि ह्या जपाची पॉवर किती आहे, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा, त्याच्याने काय होईल, नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला अजून भेटेल आणि महाराजांची जी जुनी माहिती आहे त्या गोष्टी तुम्हाला सगळ्या कळतील. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा फक्त 3 अध्याय 11 माळी केली म्हणजे झाले तुम्ही स्वामी सेवक, असं नाही. सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ ह्या जपाचा अर्थ समजून घ्या. हा मंत्र कुठून आला? सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ हा मंत्र कोणी म्हटला, त्याची जी गोष्ट आहे ती मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. मनापासून गोष्ट ऐका. तर असं झालं, बाळाप्पा महाराज होते, त्यांच्या पोटामध्ये खूप दुखायचं. जेव्हा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज होते तेव्हा बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज होते. तर बाळाप्पा महाराजांच्या पोटामध्ये खूप दुखायचं, पोटदुखी खूप सारखी व्हायची. मग सारखी पोटदुखी झाल्यावर महाराज तर वैद्य होते, महाराज वैद्य आहे, तर खूप जण महाराजांकडे यायचे विचारायला, काही काम असलं महाराजांना विचारायचे, हे असेल ते असेल सगळ्यांना सांगायचे. पण मग बाळाप्पा महाराजांनी महाराजांना विचारलं की महाराज मी एवढी सेवा करतोय तरी पण माझी पोटदुखी काही कमी होत नाहीये. महाराज काय म्हटले, तू 1.25 लक्ष जप कर, पण 1.25 लक्ष जप कर असं सांगितले आणि महाराज गेले. पण बाळाप्पा महाराजांना चिंता पडली, 1.25 लक्ष जप कोणाचा करायचा, बरोबर आहे ना, कोणाचा 1.25 लक्ष करायचा. मग त्यांनी तिथच्या ग्रामदेवीचा 1.25 लक्ष जप केला, पण फरक काही पडला नाही. दुसऱ्यांचा जप केला, फरक पडला नाही. मग कंटाळले, त्यांना जीव नकोसं उलालो. मग त्यांना वाटलं आता काय करायचं, आता कोणाचा जप करायचा. महाराजांनी काही सांगितलं नाही, महाराज थोडंफार सांगायचे, सगळं काही सांगत नव्हते. मुळामध्ये महाराज एका ठिकाणी स्थिर थांबतच नव्हते, ह्या गावाला त्या गावाला. मग त्यांना मनामध्ये वाटलं, मग ते काय केलं, सकाळी सकाळी 4 वाजेची गोष्ट होती. 4 वाजता काय झालं, ते महाराजांच्या चरणाजवळ जाऊन बसले. पोट खूप दुखू लागलं, खूप त्रास होऊ लागला, रडू लागलं की आता मग जीव द्या असं वाटू लागलं.
बाळप्पा महाराजांना. मग ते महाराजांच्या जवळ गेले. महाराजांच्या जवळ गेल्यानंतर त्यांना वाटलं आता 1.25 लक्ष जप कोणाचा करायचा, मग एक काम करू आपण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपण 1.25 लक्ष जप करू. मग त्यांनी मनातल्या मनात असे म्हटले. मग ते म्हटल्यानंतर महाराजांनी पण होकार अर्थ मान हलवली. मग त्यांनी जवळचं मारुतीचं मंदिर आहे तिथे गेले, 1.25 लक्ष जप केला महाराजांचा. आणि 1.25 लक्ष जप केल्यानंतर त्यांच्या बेंबीमधून जी विषाची पुडी कोणी दिली होती कानोल्यातून, ती बेंबीमधून विषाची पुडी आहे ती बाहेर पडली. त्यांची पोटदुखी जे मुख्य कारण होतं. आता आपण जरी असं समजा खूप जण सेवा करता महाराजांची, काही काहींना असा कोण नाही त्यांना प्रॉब्लेम नाहीये, जे व्हिडिओ पण बघत असेल असं असं कोणी नाही त्यांना प्रॉब्लेम नाही. आणि ज्यांना प्रॉब्लेम नाहीये तेच मठामध्ये जाता, ज्यांना प्रॉब्लेम आहे तेच मठामध्ये जाता, तेच केंद्रामध्ये जाता, तेच अक्कलकोटमध्ये जाता. तर असं कोणी जाईल का? तुम्ही सगळे सुखी असाल, तुम्ही मंदिरात जाणार का? नाही जाणार. तसंच बाळप्पा महाराजांना ते सगळे सुख समृद्धी होते, पण त्यांना पोटाचा त्रास एवढा होता, एवढा त्रास की खूप. 1.25 लक्ष जप केला, पोटातून पुढे निघाली विषाची, त्यांचं पोट बरं झालं, महाराज वैद्य झाले. महाराजांना त्यांनी नमस्कार केला आणि महाराजांना म्हटले की तुम्ही सांगितलं कोणाचा जप करायचा, मी तुमचा जप केला, श्री स्वामी समर्थ. 1.25 लक्ष जप केल्यानंतर त्याचं पूर्ण मन आहे, मन पवित्र झालं, मन शांत झालं आणि पुडी आहे ती निघाली. आता श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अर्थ आहे ते मी तुम्हाला सांगतो. श्री म्हणजे ऐश्वर्य, ऐश्वर्य. स्वामी म्हणजे मीपणाचा स्वाहा करायचा. श्री म्हणजे ऐश्वर्य, स्तुती, सामर्थ्य. आणि स्वामी म्हणजे स्वामी, स्वाहा. स्वाहा म्हणजे काय? स्वाहा मी. स्वाहा मी म्हणजे मी पणाचा स्वाहा करायचा. मी करतो, माझ्यामुळे होतं, मी होतं, मी मी करणं सोडून द्यायचं कधी पण आयुष्यात. खूप जण म्हणतात माझ्यामुळं हे चालतं, माझ्यामुळं ते चालतं, मी आहे म्हणून हे सगळं होतं, हे सगळं सोडून द्या. तुम्ही कधी जाणार भरोसा नाही कोणाचा, आपल्यामुळे काही करत नसतं. मी पणाचा स्वाहा करायचा. समर्थ म्हणजे जे असमर्थ गोष्टी आहे, असमर्थ गोष्टींना जो समर्थ घडवतो तो व्यक्ती म्हणजे समर्थ. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र जर तुम्ही 108 इंटू 10 जर केलं तर 1080 एवढी हॉर्स पॉवर, एवढी शक्ती तुमच्यामध्ये तयार होत असते. सोपं नाहीये ही शक्ती, खूप पॉवरफुल शक्ती आहे.
आणि जप करायचे खूप जण बघतो, आता खूप जण सेवेकरी ताई असेल, सेवेकरी दादा असेल, ते म्हणतात दादा आम्ही 11 माळी जप करतो. 11 माळी जप किती मिनिटात करता? काही काही जण म्हणे दादा आम्ही 5 मिनिटात 11 माळी करतो, 10 मिनिटात 11 माळी करतो. काही काही जण म्हटलं दादा आम्ही 5-10 मिनिटात 11 माळी आमच्या होऊन जाते. तसं नाहीये. प्रत्येक गोष्ट ही शांततेत करायला पाहिजे. तुम्ही जेवण पटपट केलं झालं, तसं नाही. प्रत्येक गोष्टीची एक वेळ आहे. 11 माळी करायला कमीत कमी 30 मिनिटं किंवा कमीत कमी 45 मिनिटं लागत असतात. तुम्ही जसं नामस्मरण करता, श्री स्वामी समर्थ हा हे म्हटल्यानंतर तुमची माळेतले मणी आहे तो एक कंप्लीट होतो. नुसतं तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तसं नाही होणार. प्रत्येक गोष्ट नियमानुसार करायला पाहिजे. मग हे केल्यानंतर एवढी ताकद आहे, ती ताकद आपल्याला भेटते. 11 माळी आपण जप करायला पाहिजे. सामूहिक जप केला त्याची पण ताकद खूप आहे सामूहिक जपाची. सर्वजण सामूहिक जप केला त्याची पण ताकद आहे. मध्ये मध्ये आपण ऑनलाईन सेवा घेत होतो, लोकांना गोडी लागली होती. तसंच आपण काही चालू करायचा प्रयत्न करूया. आणि हे झालं. आता दुसरी एक गोष्ट, मी पहिले क्वेश्चन केला होता की फक्त 3 अध्याय 11 माळी झालं म्हणजे झाले का स्वामी सेवक? तसं नाही. तुम्ही महाराजांना मनापासून मानलं पाहिजे. महाराजांना तुम्ही आपलं आई वडील बंधू सर्वस्व मानलं पाहिजे. तुमचं काम नाही झालेलं आहे गुरु बदलायचा नाही. खूप जणांना सवय असते, काम नाही झालं लय गुरु बदला, काम नाही झालं देव बदला, काम नाही झालं सगळं बदला. तसं करू नका. काम नाही झालं त्या परिस्थितीवर ठाम राहायचं. एक सेवेकरी दादा आहे, त्यांचा अनुभव सांगतो मी आपल्याला. तो सगळं व्यवस्थित होतं, 22 वर्षापर्यंत ठीक होते, 22 वर्ष 23 वर्षापर्यंत ठीक होते. 24-25 वर्षी लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांना लकवा लागला, आपोआप लकवा लागला. लकव्यामध्ये पूर्ण अंग आहे ते पूर्ण गेलं. म्हणजे जो व्यक्ती ठणठणीत होता, सगळं सेटल होतं, अचानक बदल झाला आणि लकवा लागला त्या व्यक्तीला. सेवेकरी दादा आहेत, पूर्ण लकवा लागला शरीराला, झालं सगळं हातावर, सगळे कार्यक्रम सगळं बंद झालं ना. मग सगळं झाल्यानंतर त्यांना मग मन स्थिर नाही झालं. मग त्यांना काय वाटलं, मग त्यांनी नामस्मरण सोडलं नाही, त्या दादांनी महाराजांना सोडलं नाही. खूप जण असे संकट आले, नाही झालं का महाराजांना सोडा, त्यांनी नाही सोडलं, त्यांनी स्थिर राहिले. त्या लकव्याच्या परिस्थितीतून त्यांच्या जी नवीन लग्न झालं होतं त्यांनी बायकोला पण सांगितलं की आता माझं काही खरं नाहीये, तुम्ही तुमचं बघा. पण बायको पण चांगली होती, धर्मपत्नी पतिव्रता होती. ती म्हटली की तुम्ही चांगले होते मग मी तुमच्यासोबत राहणार, चांगले तर वाईट असेल तर वाईट. तिने पण सोडलं नाही, तिने पण रोज त्यांच्याकडून व्यायाम करू लागली, त्यांच्याकडून जे चालणं असेल हे असेल, अशामध्ये 2-3 वर्ष गेले. त्यांनी त्यांच्या मिस्टरांना सोडलं नाही. जो संकट काळामध्ये नवरा बायको असेल, संकटाच्या काळामध्ये जे एकमेकाला सोडत नाही तेच पुढे जात असतात. तर त्यांनी दोघांनी नवरा बायकोने बायकोने सोडलंच नाही. ती एखादी असली असती तर म्हटली असती कशाला यांना दुखणं लागलं आता हे बरं होणार नाही, सोडून द्या. त्यांनी ते म्हटलं सोडून द्या, तर नाही म्हणे. ते सेवेकरी दादांनी मनापासून नामस्मरण केलं, झोपता झोपता नामस्मरण केलं. याच्यामध्ये 2 वर्ष 3 वर्ष गेले, हळूहळू रिकवर झाले. रिकवर झाल्यानंतर हळूहळू त्यांना चालता येऊ लागलं. चालता येऊ आल्यानंतर नंतर त्यांनी स्वतःचा हळूहळू बिझनेस चालू केला आणि आजच्या घडीला त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. महाराज तुमच्यावर संकट आणत असता, ते संकटातून तारून पण तुम्हाला घेऊन जात असता. महाराजांची सेवा कशी करायची? साधी आणि सोपी. घरामध्ये छोटा फोटो आणून घ्या, कोणताही आणा, गोटी ठेवलेला फोटो असला तरी चालतो, असं काही नाही. ते मनातली शंका दूर करा. महाराज महत्वाचे ना बाकी गोष्टी. तर छोटा फोटो आणा महाराजांचा. जो महिला सेवेकरी आहे ते गुरुवारी उपास नाही करायचा, पुरुष सेवेकरी आहे ते गुरुवारी उपास करू शकता. महिला सेवेकरी मंगळवार किंवा शुक्रवारचा उपास करा. महाराजांचं रोज 11 माळी जप करायचा, 3 अध्याय स्वामी चरित्राचे वाचायचे. नुसते वाचायचे नाही, त्यातला बोध घ्या, त्यातून काय शिकायचं ते शिका. स्वामी चरित्रातून तुम्हाला सुंदराबाई व्हायचंय का, स्वामी सोद व्हायचंय का, बाळाप्पा महाराज व्हायचंय का, चोळप्पा महाराज व्हायचंय, तुम्हाला काय व्हायचंय ते करायचं. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात, ही गोष्ट लक्षात ठेवा. एक वेळ तुम्ही सेवा नाही केली चालते, मी तर ह्या मतातला माणूस, न करू सेवा, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना सांगा नाही, पण दुसऱ्यांबद्दल निंदा करू नका, दुसऱ्यांबद्दल वाईट वाईट बोलू नका, दुसऱ्यांना नावं ठेवू नका, दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये करू नका. आपल्यामुळे लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. एक वेळ तुम्ही सेवा कमी झाली चालते. महाराज काय म्हणतात, तुमचं चरित्र चांगलं सांभाळा, बाकी काही नाही. तुम्ही सेवा करा नाही करा काही नाही, सगळं सारखं आहे, पण तुमचं मन चांगलं पाहिजे. दुसरा जर मोठा होत असेल तर तुम्हाला मनामध्ये आनंद वाटला पाहिजे, ना की दुःख. ही गोष्ट ठेवा. रोज नामस्मरण करायचं महाराजांचं, रोज सेवा करा. जवळच्या मठामध्ये केंद्रामध्ये जा, आरतीला जा. आरतीला गेल्याने काय होईल, आपल्या मनातली जी निगेटिव्हिटी शक्ती आहे ती कमी होत असते, मन शांत होत असतं. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मनामध्ये दडपण ठेवायचं नाही, मनामध्ये घाबरायचं नाही. स्वामी असता पाठीशी, कशाला कोणाला घाबरायचं, घाबरायचंच नाही, बिंदास करायचं. या गोष्टी करू शकता. दर महिन्यातून एकदा गुरुचरित्र पारायण करायचं आणि नामस्मरण जेवढं जास्त करणार त्याच्याजवळ श्री स्वामी समर्थ महाराज असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. नामस्मरण व्यतिरिक्त महाराजांना तुमच्याकडून काहीच नको. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.